नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी रिकाम्या पोटी काय खावे आणि काय खाऊ नये याबद्दल बघणार आहोत. सकाळी उठल्यावर तुम्ही काय खाता याची काळजी तुम्हाला सर्वात आधी घ्यायला हवी, कारण आपले शरीर रात्रभर उपवास करते आणि पुढील दिवसासाठी चयापचय आणि ऊर्जेची पातळी सुरू करण्यासाठी आपल्याला योग्य इंधनाची आवश्यकता असते. काही पदार्थ रिकाम्या पोटी टाळावेत, कारण त्यामुळे पचनाच्या समस्या, पोटफुगी किंवा अस्वस्थता निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ, आम्लयुक्त पदार्थ पोटाच्या आवरणाला त्रास देऊ शकतात आणि रिकाम्या पोटी खाल्ल्यास आम्लता निर्माण करू शकतात. दुसरीकडे प्रथिने, निरोगी चरबी आणि फायबर असलेले पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहण्यास, लक्ष केंद्रित करण्यास आणि एकाग्रता सुधारण्यास आणि दिवसभर शाश्वत ऊर्जा प्रदान करण्यास मदत होते. सकाळी उठल्यावर तुम्ही खावे असे काही पदार्थ आणि टाळावे असे काही पदार्थ आजच्या व्हिडिओमध्ये दिले आहेत. सर्वप्रथम बघूया रिकाम्या पोटी काय खाणे योग्य. नंबर एक, कोमट पाणी आणि लिंबू. रिकाम्या पोटी लिंबू टाकलेले कोमट पाणी पिल्याने तुमचे चयापचय गतिमान होते आणि पचन सुधारते. नंबर दोन, ओटमील. ओटमील म्हणजेच दलिया हे फायबरचा एक उत्तम स्रोत आहे आणि ते दिवसभर पोट भरल्यासारखे वाटण्यास मदत करते. नंबर तीन, ग्रीक योगर्ट. ग्रीक योगर्ट म्हणजेच दह्यामध्ये प्रथिने आणि प्रोबायोटिक्स भरपूर प्रमाणात असतात, जे आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. नंबर चार, अंडी. अंड्यांमध्ये प्रथिने आणि आवश्यक पोषक तत्वे भरपूर असतात, ज्यामुळे ते नाश्त्यासाठी एक पौष्टिक पर्याय बनतात. नंबर पाच, ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात आणि ते चयापचय वाढवतात आणि अस्वास्थ्यकर चरबी जाळण्यास मदत करतात. नंबर सहा, बेरीज. बेरीजमध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असतात, ज्यामुळे ते वजन व्यवस्थापनासाठी एक उत्तम पर्याय बनतात. नंबर पाच, बदाम. बदाम हे निरोगी चरबी, प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे रिकाम्या पोटी खाल्ल्यास ते एक समाधानकारक नाश्ता बनते. आणि नंबर आठ, चिया सीड्स. चिया सीड्स हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबरचे उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे ते तुमच्या सकाळच्या दिनचर्येत पोषक तत्वांची समृद्ध भर घालतात. आता बघूया रिकाम्या पोटी काय खाणे टाळावे. नंबर एक, कॉफी. रिकाम्या पोटी कॉफी पिल्याने पोटातील आम्ल उत्पादन वाढू शकते आणि काही लोकांमध्ये आम्लपित्त होऊ शकते. नंबर दोन, मसालेदार पदार्थ. मसालेदार पदार्थ पोटाच्या आवरणाला त्रास देऊ शकतात आणि ज्यामुळे आम्लपित्त किंवा अपचन होऊ शकते. नंबर तीन, लिंबूवर्गीय फळे. लिंबूवर्गीय फळे आम्लयुक्त असतात आणि रिकाम्या पोटी खाल्ल्यास पोटात जळजळ होऊ शकते.
नंबर चार, कार्बोनेटेड पेये. कार्बोनेटेड पेये गॅस आणि पोटफुगी निर्माण करू शकतात, विशेषतः रिकाम्या पोटी घेतल्यास. नंबर पाच, गोड पदार्थ. गोड पदार्थांमुळे रक्तातील साखरेची पातळी जलद वाढू शकते, जी काही काळानंतर कमी होऊ शकते आणि त्याने तुम्हाला थकवा जाणवू शकतो. नंबर सहा, तळलेले पदार्थ. तळलेल्या पदार्थांमध्ये अस्वास्थ्यकर चरबीचे प्रमाण जास्त असते आणि रिकाम्या पोटी खाल्ल्यास ते पचण्यास कठीण होऊ शकते. नंबर सात, प्रक्रिया केलेले अन्न. प्रक्रिया केलेल्या अन्नांमध्ये अनेकदा प्रिझर्वेटिव्ज, ॲडिटिव्ज आणि कृत्रिम घटक असतात, जे पोटाच्या आरोग्यासाठी समस्याप्रधान ठरू शकतात. आणि नंबर आठ, दुग्धजन्य पदार्थ. काही लोकांना दुग्धजन्य पदार्थ पचण्यास कठीण वाटू शकतात, विशेषतः रिकाम्या पोटी घेतल्याने. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात योग्य अन्नाने केल्याने पचनक्रिया मोठ्या प्रमाणात सुधारते, ऊर्जेची पातळी वाढते आणि पोटातील त्रास टाळण्यास मदत होते. यामुळे एकूणच आरोग्य चांगले राहते. रिकाम्या पोटी काही पदार्थ टाळल्याने पचनाच्या समस्या टाळता येतात. तेव्हा तुमच्या शरीराचे ऐका आणि तुमच्यासाठी कोणते पदार्थ सर्वोत्तम आहेत हे ओळखा. भिजवलेले बदाम, ओटमील आणि पपईसारखे निरोगी पर्याय खा आणि मसालेदार पदार्थ, लिंबूवर्गीय फळे आणि गोड पदार्थ टाळा. संतुलित आहार घ्या. मुख्य म्हणजे सकाळी निरोगी पर्याय निवडल्याने एक चांगली निरोगी जीवनशैली मिळू शकते. तुमच्या शरीराला व्यायाम करणे आणि रिकाम्या पोटी काही पदार्थ खाताना तुम्हाला कसे वाटते याकडे लक्ष देणे देखील महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या पर्यायांसह प्रयोग करा आणि तुमच्या शरीरासाठी आणि ऊर्जेच्या पातळीसाठी कोणते पदार्थ सर्वोत्तम काम करते ते शोधा. तर आज आपण इथेच थांबतो आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Keep watching. Thank you.